नेताजी सुभाषचंद्र बोस एक प्रखर राष्ट्रवादी, एक प्रभावी वक्ता, एक कुशल संघटनकर्ता, एक निस्सीम देशभक्त आणि भारतीय इतिहासातील महान स्वातंत्र्य सैनिक होते. एकोणीसशे सत्तावीस मध्ये बोस यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी काँग्रेससोबत कामही केलं. परंतु कालांतराने काँग्रेसमधील गटबाजी आणि महात्मा गांधीजींसोबतच्या वैचारिक मतभेदामुळे त्यांनी काँग्रेसपासून फारकत घेतली आणि स्वतंत्र संघटनेच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारविरुद्ध सशस्त्र लढा त्यांनी दिला. परंतु तुम्हाला हे ठाऊक आहे का की स्वतंत्र भारताचे पहिले सरकार पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नाही तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केले. सिंगापूरमध्ये एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी या अंतरिम सरकारची स्थापना झाली आणि त्याला आझाद हिंद सरकार असं नाव देण्यात आलं होतं. त्यामुळे ब्रिटिश सरकारविरुद्ध निर्णायक लढाई लढण्याचे आणि स्वतंत्र भारताचे पहिले अंतरिम सरकार स्थापन करण्याचे श्रेय हे नेताजींनाच दिलं जातं. याबाबत सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. आझाद हिंद सरकारचे Germany, Japan, Philippines, Korea, Italy, Croatia नंतर चीन, बर्मा, थायलंड आणि मंचुरिया यांच्याशी राजकीय संबंध होते. त्यात त्यांना जपान यांचा उघड उघड पाठिंबा होता. या सरकारच्या स्थापनेत जपानने आर्थिक, लष्करी आणि राजकीय मदतही केली होती. या सरकारला एक प्रकारे गव्हर्नमेंट ऑफ एक्साईल म्हणून मान्यता मिळाली, ज्याला विदेशातून चालवलं जात होतं. जपानने अंदमान आणि निकोबार बेटे, ज्यांना शहीद आणि स्वराज असं बेट नाव दिलं होतं, ते सरकारच्या प्रशासनासाठी दिलं. त्यांचे स्वतःचे सैन्य होतं, ज्याचं नाव आझाद हिंद फौज होतं, तर स्वतःची बँक होती जी आझाद हिंद बँक म्हणून ओळखली जात होती. क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिक रासबिहारी बोस यांच्या निमंत्रणावरून सुभाषचंद्र बोस हे दोन जुलै एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सिंगापूरला आले. त्यांची इंडियन इंडिपेंडन्स लीगचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि पूर्व आशियातील इंडियन इंडिपेंडन्स लीगचे नेते म्हणून रासबिहारी बोस यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी कॅथे सिनेमा हॉलमध्ये स्वतंत्र भारताचे अंतरिम सरकार म्हणून स्थापन करण्याची घोषणा केली. जपानी लोकांच्या मदतीने त्यांनी आझाद हिंद फौज, म्हणजे ज्याला आज इंडियन नॅशनल आर्मी म्हणून ओळखलं जातं, त्याचे पुनर्गठन आणि पुनरुज्जीवनही केलं. नेताजींच्या विचारधारा आणि व्यक्तिमत्वाबद्दल अनेक व्याख्या उपलब्ध आहेत, परंतु बहुतेक विद्वान हे सहमत आहेत की Hindu अध्यात्म त्यांच्या प्रौढ जीवनात त्यांच्या राजकीय आणि सामाजिक विचारांचा एक आवश्यक भाग बनला होता. स्वतःला समाजवादी म्हणणाऱ्या नेताजींचा असा विश्वास होता की भारतातील समाजवादाचा उगम हा स्वामी विवेकानंदांच्या विचारात आहे. सुभाषचंद्र बोस यांना भगवद्गीता हा इंग्रजांविरुद्धच्या लढ्यासाठी प्रेरणा देणारा मोठा स्रोत असल्याचं मानत होते. स्वामी विवेकानंदांच्या सार्वत्रिकतेवरील शिकवण आणि त्यांचे राष्ट्रवादी विचार आणि समाजसेवा तसेच सुधारणांवर त्यांनी दिलेला भर यामुळे सुभाषचंद्र बोस यांना त्यांच्या लहानपणापासूनच प्रेरणा मिळाली होती. सुभाषचंद्र बोस यांच्या निधनाने आझाद हिंद सरकारही कमकुवत होत चाललं होतं आणि एक प्रकारे ते संपुष्टातही आलं. भारतीयांना एकत्रित आणणाऱ्या नेताजींनी असे काही कार्य केले की त्यामुळे पुढची अनेक दशकं इंग्रज त्यांच्या नावाने थरथर कापत राहिले.
सिंगापूरच्या सरकारी वेबसाईटवर गेल्यास आपल्याला त्या अंतरिम सरकारची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळेल. सिंगापूरमधील ऐतिहासिक कॅथे बिल्डिंगमधून सुभाषचंद्र बोस यांनी या सरकारच्या स्थापनेची घोषणा केली होती. या ऐतिहासिक क्षणाचे छायाचित्रही तेथील सरकारी स्थळांवर आपल्याला उपलब्ध आहे. सिंगापूरचा असा विश्वास आहे की त्या सरकारला अनेक देशांनी मान्यता दिली होती. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.